घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम, जिल्ह्याचे नेते कल्याणराव काळे यांच्या मार्गदर्शनाखाली व राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष समाधान काळे, श्रीकांत शिंदे, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन भारत कोळेकर, यशवंत पतसंस्थेचे चेअरमन शहाजी साळुंके यांच्या प्रमुख उपस्थितीत सोमवारी पंढरपूर येथे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पंढरपूर तालुका पदाधिकारी निवड तसेच युवा गर्जना सामाजिक संघटना पंढरपूर तालुका कार्यकारिणी निवड जाहीर करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस तालुकाध्यक्षपदी साहिल शेख, कार्याध्यक्षपदी विजय सुतार, उपाध्यक्षपदी समर्थ साळुंखे, सरचिटणीसपदी प्रशांत शेंडगे, सचिवपदी रवींद्र गव्हाणे यांची निवड करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. तसेच युवा गर्जना सामाजिक संघटनेच्या पंढरपूर तालुका पदाधिकारी निवडी जाहीर करण्यात आल्या. यामध्ये युवा गर्जना सामाजिक संघटना पंढरपूर तालुका अध्यक्षपदी विश्वास सुरवसे, उपाध्यक्षपदी विकास नागटिळक, अक्षय पवार, समाधान शिंदे, तर कार्याध्यक्षपदी गणेश जमदाडे, विकास केसकर, सचिवपदी वैभव पाटील, सहसचिवपदी अशोक काळे यांची निवड जाहीर करण्यात आली. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना समाधान काळे म्हणाले की नूतन पदाधिकाऱ्यांनी शेतकरी आणि सामान्य नागरिकांना केंद्रबिंदू मानून काम केले पाहिजे. उपेक्षित, पीडित, वंचित नागरिकांना न्याय देण्यासाठी, विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. कामातून युवकांनी आपले अस्तित्व निर्माण केले पाहिजे, अशी अपेक्षा व्यक्त करून नूतन पदाधिकाऱ्यांना त्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी नवनाथ माने, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अनिल नागटिळक, अमर सूर्यवंशी यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, युवा गर्जना सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज युवा गर्जना सामाजिक संघटना ही एक सामाजिक संघटना आहे. सर्वसामान्यांना केंद्रबिंदू मानून युवकांच्या ताकदीचा वापर सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी, त्यांच्या कामासाठी, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याकरता करण्याचा हेतू डोळ्यासमोर ठेवून आपण युवा गर्जना संघटनेची स्थापना मागच्या 5 वर्षाखाली केली होती. स्वर्गीय वसंतदादा काळे यांच्या आदर्शानुसार आणि आमचे नेते कल्याणराव काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक विदाऊट राजकीय सामाजिक संघटना या निमित्तानं आपण याची उभारणी केली. सर्वसामान्य तळागाळातल्या युवकांना ज्याला खऱ्या अर्थानं ज्याच्यामध्ये स्पार्क आहे, ज्याच्यामध्ये क्षमता आहे, कुवत आहे, पण त्यांना राजकीय पाठिंबा नाही किंवा राजकीय पाठबळ नाही किंवा आर्थिक पाठबळ नाही, आपण ती राजकारणात समाजकारणात येऊ इच्छितात, त्यांना काम करण्याची आवड आहे, अशा लोकांना, अशा तरुणांना पाठबळ देण्याचं काम हे युवा गर्जना संघटनेच्या माध्यमातून भविष्यात आपण करणार आहोत. आज युवा गर्जनेच्या सामाजिक संघटनेच्या एक जाळं निर्माण करण्यासाठी एक आपण या निमित्तानं निवड केलेली आहे. तालुका अध्यक्ष म्हणून बंडी शेगावचे आमचे विश्वासजी सुरवसे, एक शेतकरी कुटुंबातला स्वतः शेती करणारा एक बॅचलर झालेला एक मुलगा, तरुण युवक, त्याला आपण या निमित्तानं संधी दिली आहे. कुठलेही राजकीय पाठबळ त्याच्या पाठीशी नाही, पण सर्वसामान्य लोकांसाठी काम करण्याची एक भावना त्यामध्ये आहे ही ओळखून आपण तालुका अध्यक्ष म्हणून विश्वासजी सुरवसे या निमित्तानं निवड केली आहे. उपाध्यक्ष म्हणून दीपकजी केसकर आहेत, शेंडगेवाडीचे, धनगर समाजाचा एक कार्यकर्ता आहे. प्रत्येक आंदोलनामध्ये, प्रत्येक गावच्या विकासाच्या धोरणामध्ये तो हिरिरीनं सहभागी घेतो. तसेच विकासजी नागटिळक आहेत, अक्षय पवार म्हणून कानापुरीचे आहेत, समाधान शिंदे म्हणून तारापूरचे आहेत, गणेश जमदाडे कार्याध्यक्ष म्हणून खेडभोसाचे आपण त्यांची नियुक्ती केलेली आहे. तसेच वैभव पाटील म्हणून उपरीचे त्यांना सचिव पदाची जबाबदारी आपण या निमित्तानं दिलेली आहे. तसेच अशोक काळे म्हणून बोहाळीचे त्यांना सहसचिव म्हणून या निमित्तानं जबाबदारी दिली. आणखी काही पदाची आपण निवड करणार आहोत, पण भविष्यात तसं नियोजन आपण केलेलं आहे. युवा गर्जनेच्या माध्यमाचा मूळ हेतूच आहे की सर्वसामान्य लोकांसाठी काम करायचं आहे. ज्या शासकीय योजना आहेत त्या सर्वसामान्य लोकांना, ज्या अपंग असतील, विधवा परित्यक्ता असतील, ज्येष्ठ असतील, तरुण युवक असतील, अशांसाठी ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण या संघटनेच्या माध्यमातून करतोय. ज्या जिल्हा परिषदच्या काही योजना असतील, पंचायत समिती असतील किंवा शासन स्तरावरच्या काही मोठमोठ्या योजना आहेत, त्या योजनांचा अभ्यास करून जी कोण त्या योजनेला पात्र होत आहे अशांचा आपण पाठपुरावा करतोय. आता आपण वृक्षारोपणाची एक मोठी मोहीमसुद्धा युवा गर्जनेच्या माध्यमातून गावोगाव आपण राबवतो. त्याची सुरुवात आपण बाळुनी गावच्या बाळुनी तालुका पंढरपूर इथून करतोय. तसंच अपंगांसाठी त्यांना सर्टिफिकेट काढून देणं अपंगांचं आणि ज्या सोलापूरमधून आपल्याला ते मिळतं ते सर्टिफिकेट काढून देऊन परत नंतर त्यांना ज्या अपंगांसाठी ज्या काही योजना आहेत जिल्हा परिषदच्या त्यासुद्धा त्यांना देण्याचं काम आपण या संघटनेच्या माध्यमातून येत्या काळात करतोय. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या आज आपण या निमित्तानं निवडी केलेल्या आहेत. तालुका अध्यक्ष म्हणून साहिल शेख यांची निवड प्रदेशाध्यक्ष प्रशांतजी कदम साहेब तसेच जिल्हाध्यक्ष ऋतुराज देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. आम्ही श्रीकांत आबा शिंदे आमचे प्रदेशचे सचिव आणि मी प्रदेश उपाध्यक्ष म्हणून काम करत असताना पंढरपूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादीचं जाळं बळकट करण्यासाठी तालुका युवक असतील किंवा विद्यार्थी असतील या माध्यमातून आपण आता या युवकांना जबाबदारी देण्याचं काम आपण या निमित्ताने करतोय. अजितदादा पवार साहेब आपले सर्व आमचे नेते यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना सुनीलजी तटकरे साहेब आमचे प्रदेशाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाने आज आपण पंढरपूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या काही निवडी या निमित्ताने केलेल्या आहेत. आपण विजय मारुती सुतार म्हणून पळशी आहे, त्यांना आपण कार्याध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसची जबाबदारी दिली आहे. समर्थ साळुंके मुक्काम पोस्ट आजोती याला तालुका उपाध्यक्ष म्हणून आपण जबाबदारी देतोय. प्रशांत पांडुरंग शेंडगे मुक्काम पोस्ट शेंडगेवाडी यांना सरचिटणीस म्हणून या निमित्ताने जबाबदारी आज देण्यात आलेली आहे. तसेच रवींद्र हनुमंत गव्हाणे सांगवी येथून त्यांना सचिव म्हणून जबाबदारी दिली आहे. पंढरपूर तालुक्याच्या कान्याकोपऱ्यातून, कारण पंढरपूर तालुक्यामध्ये हा 4 विधानसभा मतदारसंघामध्ये विभागलेला आहे, तर तो समतोल राखत प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीची ताकद बळकट करण्याच्या निमित्तानं प्रत्येक त्या विभागामध्ये सर्वांना पदं देऊन त्यांना आपल्या या प्रवाहामध्ये सामील करण्याचं काम राष्ट्रवादी युवक, राष्ट्रवादी विद्यार्थी या संघटनेच्या माध्यमातून आपण या निमित्तानं करणार आहोत. आणि ज्या काही अडीअडचणी असतील विद्यार्थ्यांच्या, महाविद्यालयीन लेवलच्या असतील, शालेय लेवलच्या असतील, ॲडमिशनच्या असतील किंवा वेगवेगळ्या कोर्सेसच्या संदर्भातल्या असतील, तर त्या अडचणी या संघटनेच्या माध्यमातून त्या कॉलेजच्या वरिष्ठांना असेल किंवा कुलगुरू लेवलला असतील किंवा शासन दरबारापर्यंत असतील, तर त्या सर्व अडचणी अजितदादा आमचे नेते यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या पाठिंब्यानं निश्चितपणे सोडून विद्यार्थ्यांना आमच्या या संघटनेला जास्तीत जास्त फायदा देण्याचं काम आम्ही या निमित्तानं करणार आहोत.